सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीचे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत की राधाकृष्ण हे कोण होते. आपण बघितलेलं आहे की राधाकृष्ण हे प्रियकर आणि प्रियसी आहेत. त्यांनी मग एकमेकांसोबत त्यांनी अकरा बारा वर्ष घातले. त्याच्यानंतर श्रीकृष्ण राधाला सोडून निघून गेला मथुरेमध्ये. हे अशा घटना, त्यांचं प्रेम मग अधुरच राहिलं, कृष्णाला काही भेटलंच नाही. तर हे आपण सगळं ऐकलेलं आहे, पण यामागची खरी कथा काय आहे हे तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे का? खरं तर यामागचं जाणून घ्या की कृष्णाला हे कशासाठी करावं लागलं आणि देवानं काय दाखवण्यासाठी आपल्याला हे केले. कारण ह्या गोष्टी अशा नाही आहेत की प्रियकराने आणि प्रियसीना असं एकत्र राहावं, हे करावं, अशा गोष्टी नाही आहेत. त्यामागं आपल्याला खरं तर श्रीकृष्णाने आणि राधांनी हेच दाखवण्यासाठी केलं आहे की जगात प्रेम कसं असावं. प्रेम दाखवण्यासाठीच खरं तर तो अवतार होता. पण हे अगोदर जाणून घ्यायला पाहिजे की कृष्ण आणि राधा हे वेगळे नसून एकच आहेत. आता आपल्याला वाटतं की कृष्ण मनुष्य आहे तो वेगळा, राधा स्त्री आहे ती वेगळी, असं नाही. राधा ही श्रीकृष्णच आहे, दोघं एकच आहेत. तर हे जाणून घ्या तुम्ही. आता आपण हे बघितलंय की कृष्ण हा कृष्णाला स्वतःच्या आईपासून तोडून त्याला चौदा वर्ष इकडं न गोकुळामध्ये राहावं लागलं. पण ते कशासाठी राहावं लागलं? तर त्यामागचं असं आहे की ते जेव्हा त्रेतायुगामध्ये रामरायांना कैकेयी मातेनं चौदा वर्ष वनवास दिला होता आणि त्याच्यानंतर मग ते चौदा वर्ष आपल्या आईपासून दूर राहिले होते. आणि त्याच्यानंतर मग कैकेयी मातेला खूप म्हणजे त्रास व्हायला लागला. ती म्हणू लागली की मी माझ्या हाताने हे पाप घडलं, पण असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यायला पाहिजे होता. तर जेव्हा राम वनवासाहून आले होते तेव्हा जेव्हा माफी मागाय त्यांच्या दर्शनासाठी आधी कैकेयी मातेच्या दर्शनासाठी गेले होते, तेव्हा कैकेयी मातेनं हे करण्यासाठी त्यांना श्रीकृष्ण रामरायाला सांगितलं की पुढच्या जन्मी तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा. तर त्या प्र प्रमाणे देवाला तसं करावं लागलं. कारण देव आपल्याला माहिती आहे की विष्णू भगवान हे सगळे कार्य करण्यासाठीच अवतार घेतात. त्याच्या मागचं हे एक कारण होतं की ते देवकी माते <coughs> सॉरी देवकी मातेच्या पासून त्यांना वेगळं राहायचं होतं, कारण त्यांनी तो त्रास दिला होता. का यशोदा मातेजवळ राहायचं होतं, कारण यशोदा माता ह्या द्वापार युगामध्ये कौशल्या माता बनून आल्या होत्या आणि चौदा वर्ष ते वेगळे होते स्वतःच्या आईजवळून, म्हणून चौदा वर्ष बाल्य अवस्थामध्ये ते यशोदा मातेजवळ राहिल्या की ते त्यांचं ते पूर्ण झालं. म्हणजे माझा मुलगा म्हणजे अखेरपर्यंत माझ्याजवळ होता. मग ते जे चौदा वर्षाचा गॅप झाला होता तेव्हाचा ते भरून काढण्यासाठी गोकुळामध्ये यशोदा मातेजवळ श्रीकृष्ण हे चौदा वर्ष राहिले होते. त्याच्यानंतर ते मथुरेमध्ये गेले.
देवकी मातेजवळ, ज्या की कैकई मातेनं परत जन्म घेतला होता. ही झाली श्रीकृष्णाची. तर आता आपण राधा मातेसाठी काय आहे, राधा माता कोण आहेत आणि त्या कशासाठी आलेल्या आहेत? तर जेव्हा देवांनी जेव्हा समुद्रमंथन झालं होतं आणि विष आणि अमृत दोन्ही समुद्रमंथनामधून निघालं होतं, हे सर्वांनाच माहीत आहे. विष महादेवांनी प्राशन केलेलं आहे आणि अमृत वाटण्यासाठी जेव्हा विष्णू भगवानांनी मोहिनी रूप धारण केलं होतं सगळ्यांना वाटण्यासाठी, तर मोहिनी रूप राक्षसांना मोहित करण्यासाठी होतं की म्हणजे त्यांनी सुंदर स्त्रीचं रूप घेतलं होतं, एवढी सुंदर की त्याचं वर्णनसुद्धा करता येणार नाही, इतकं सुंदर रूप मोहिनी अवतार देवांनी घेतला होता. ते कारण ते राक्षस मोहित व्हावेत म्हणून सगळे मोहित झाले होते आणि देव पण त्यांना मोहित झाले होते ते रूप बघून. पण फक्त सूर्यदेव मोहित झाले होते, पण ते ममतेच्या प्रकारामध्ये म्हणजे वात्सल्याच्या रूपामध्ये. आता सगळे हे सगळ्यांना वाटत होतं की अशी सुंदर बायको माझी व्हावी, पण फक्त सूर्यदेवच एकटे होते की त्यांना वाटलं की एवढी सुंदर जर मुलगी आपली असली असली तर त्यांनी वात्सल्य रूपाने त्या मोहिनी अवताराला बघितलं आणि तेच विष्णू भगवानांना अत्यंत खूपच आवडलं. तेव्हा विष्णू भगवानांनी सूर्यदेवाला सूर्यदेवांना हे दिलं की तुम्ही जेव्हा माझा पुढचा न न अवतार येईल, श्रीकृष्णाचा जेव्हा माझा अवतार येईल तेव्हा तुमच्या पोटी राधा म्हणून जन्माला घेत घेईन मीच मीच राधा म्हणून जन्माला तुमच्या येईल आणि ती इतकी सुंदर असेल की ते मला मग तेव्हा मला राधाचा अवतार घ्यायचा आणि मला श्रीकृष्णाचा अवतार घ्यायचा आणि तेव्हा मला प्रेमलीला दाखवायची. जगामध्ये प्रेम वात्सल्य कसं असलं पाहिजे, प्रेमाला कोणत्या दृष्टीनं बघितलं पाहिजे हे सांगण्यासाठी मी अवतार घ्यायलो. तर तेव्हा ते राधा माता ह्या दुसरं तिसरं कोणी नसून श्रीकृष्णच आहेत हे समजून घ्या अगोदर. आणि ते मी म्हणल्याप्रमाणे की देव कुठल्याही वेळेस किती पण अवतार घेऊ शकतो, म्हणजे एका मिनिटासाठी जरी देवाला अवतार घ्यायचा असेल दहा जागी तर तो दहा जागी पण अवतार घेऊ शकतो. तर तसंच ते की श्रीकृष्णाने प्रेम दाखवण्यासाठी, प्रेमामध्ये त्याग आहे, समर्पण आहे आणि ते सगळं सामावून घेतल्याचं आहे. याच्यामध्ये असं नाही की मुलगी म्हणजे आता यांनी बा माणसाचं सगळं करायचं असं नाही आहे. आपल्याला इथं श्रीकृष्णाच्या याच्यात बघा तुम्ही, श्रीकृष्णाने सॉरी राधा मातेचे चरण पण दाबलेले आहेत, त्यांना चरण पण धुतलेले आहेत. कारण की त्यांनी राधा मातेनं त्या राधाच्या रूपामध्ये राधा मातेनं त्यांना प्रेम शिकवले, म्हणजे त्याप्रमाणे ते त्यांचे गुरु झाले. आता आपण गुरुपौर्णिमेला बघलंच आहे की कोण जे कोणी काही शिको, मग ते लहान असो, मोठा असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणीही असो, माशी असो, काही कोणी पण असो. आता दत्तगुरूंना आपण माहीतच आहे दत्तगुरूंचं की त्यांनी चोवीस गुरु केलेले आहेत आणि ते माशी पण आहे, काही हे पण आहे, म्हणजे ज्याच्याकडून आपण शिकतो ते आपले गुरु. तसंच राधा मातेनं राधा मातेच्या रूपामध्ये श्रीकृष्णाला प्रेम शिकवले, जगाला प्रेम शिकवले, म्हणून हे राधा माता ही श्रीकृष्णाच्या गुरु झाल्या. मग गुरुचे चरण स्पर्श, गुरुचे चरण धुणं ह्या गोष्टी श्रीकृष्णांनी राधा मातेसाठी केलेल्या आहेत. तर हे सगळं सांगण्यासाठी राधाचा आणि श्रीकृष्णाचा जन्म झाला होता त्या काळापुरता, की जे आपल्याला प्रेम दाखवण्यासाठी. प्रेम या पद्धतीनं करा, प्रेमामध्ये असं नसतं की तुम्ही असंच करा तसंच करा, समर्पण पण असतं, त्याग पण असतो, वात्सल्य पण असतं, ममता पण असतं आणि गुरुपद पण असतं, सर्व सगळंच असतं. तर हे तुम्ही थोडंसं आपण जाणून घेऊया आणि त्या पद्धतीनं राधाकृष्णांना, देवतांना, आपल्या घरच्यांना सगळ्यांना प्रेम देऊया, प्रेम करूया. आपल्याला जमेल तेवढं सर्वांशी चांगलं वागूया, चांगला गोष्टी सांगूया, आपल्याला माहीत असलेल्या चांगल्या गोष्टी स सर्वांना सांगूया. असं तर आपण एवढं तर करूच शकतो. वाईट बोलून जर कुणाचं दुखवत असेल तर कशाला आपण वाईट बोलायचं. चांगलं बोलून जर कुणाचं चांगलं होत असेल, समोरच्याला धीर मिळत असेल, आधार मिळत असेल, त्याला खुशी वाटत असेल, आनंद मिळत असेल, तर न न केलेल्या पुण्यामध्ये पण आपलं हे पुण्य सामावल आणि आपली पण मनशांती राहील. एखाद्यासोबत आपण जरी चुकून जरी वाईट वागलं तर आपलं मन आपल्याला त्रास देत असतं, तू असं बोलायला नाही पाहिजे होतं. आपलं मन आपल्यालाच खातं, तू असं बोलायला नाही पाहिजे होतं, तू असं करायला नाही पाहिजे. तर हे समाधान म्हणजे आपण चांगली वागणूकच आपल्याला हे समाधान देऊ शकतं. त्याच्यासाठी चांगलं वागा, सर्वांशी चांगलं बोला, चांगली मैत्री ठेवा, सर्वांना उपयोगी पडा, जितकं आपल्याला जमतं तितकं उपयोगी पडा. आणि राधाकृष्णासारखं प्रेम फक्त आपल्या याच्यावरच नाही तर सगळ्या जगाला सांगा. कारण आता न खूप जण असे चाललेत वृंदावनमध्ये की वृंदावनमध्ये खरंच प्रेम कसं आहे हे बघण्यासाठी. तर हे नक्की तुम्ही पण कधी योग आला तर नक्की जा आणि खरंच बघा. आणि इथं पण आपण राहून ते बघूच शकतो, कारण श्रीकृष्णांना ओळखण्याची शक्ती आपल्यामध्ये नाही. आपण कितीही काही करा, मी मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे देवाला आपण बघू शकत नाही. देव हा बघण्याची नाही तर जाणून घेण्याची गोष्ट आहे. तर तुम्ही जितकी भक्ती कराल तितकं तुम्हाला ते तुमची ओळख करून दे त्यांची ओ सॉरी त्यांची ओळख करून देतील, त्यांना पुढं आणतील. मी कसा घडलो, मी काय शिकवण्यासाठी आलो, मी कशासाठी अवतार घेतले हे श्रीकृष्ण सांगतील. तर सर्वांनाच माहिती आहे की श्रीकृष्णांना राधा नाव अत्यंत प्रिय आहे, जे की त्यांचंच आहे. कारण अगोदर आपण बघतो की प्रत्येक देव प्रत देवी देवता हे त्यांच्या बायकोच्या नावानं किंवा त्यांच्या आईच्या नावानं ओळखले जायचे अगोदर. तर त्याचप्रमाणे अगोदर स्त्रीचं नाव यावं हे योग्यच आहे, कारण स्त्री ही माता आहे, भगिनी आहे आणि बायको आहे, जी शक्ती आहे. जसं की त्रिदेवांना पण त्यांची शक्ती मिळाल्याशिवाय ते त्यांचं कार्य पूर्ण करू शकले नसते. म्हणूनच सृष्टीनं त्यांना त्रिदेवांना ब्रह्मा विष्णू महेश यांना अगोदर त्यांची शक्ती प्रदान केली की ज्या लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती आहेत. त्या त्रिशक्तीशिवाय देवांना हे ब्रह्मांड पण निर्माण करता आलं नसतं, पृथ्वी निर्माण करता आली नसती आणि मानवसुद्धा निर्माण करता आला नसता. त्याच्यासाठी स्त्री पुरुष वेगळं न मानता त्यांना मान द्या, सन्मान द्या, स्त्रीचा मान करा, स्त्री आणि पुरुषांचा मान करा. कारण मान हा मान दिला तरच प्रेम वाढतं आणि विश्वास वाढतो आणि विश्वास वाढला तरच नातं टिकून राहतं. हे लक्षात घ्या, कारण आजच्या युगामध्ये कलियुगामध्ये आपण जन्म घेतलेला आहे. तसं ते एकाप्रमाणे आपल्याला खूप पुण्य आहे आपलं, कारण आपण कलियुगात जन्म घेतलेला आहे. कारण कलियुगात भक्ती करणं अत्यंत सोपा उपाय आहे की ते नामस्मरण. कलियुगात आपला जन्म झाला हे पण चांगलं आहे. आपण मानव जन्माला आलो कारण आपल्याकडून देवांना काहीतरी करून घ्यायचं आहे, आपल्या हातून काहीतरी कार्य घडवायचे, चांगल्या गोष्टी घडवायच्यात, यासाठी आपण मनुष्य रूपात आलो. का लक्षात घ्या, पुढचा जन्म मानवाचा नाही. जे करायचं आहे तुम्हाला चांगल्या गोष्टी या जन्मात करून घ्या. आणि सर्वांना राधे राधे श्रीकृष्ण कृष्ण. आणि कृष्णाला कधीही जप करताना याच व्हिडिओमध्ये सांगते की कृष्णाचा कधीही जप कर करताना कृष्णा कृष्णा असं म्हणायचं नाही. कृष्णा हे नाव द्रौपदीचं आहे, जे की श्रीकृष्णाने दिलेलं आहे. श्रीकृष्णाचं जर जप करायचं असलं तर कृष्ण कृष्ण कृष्ण, कारण कृष्णाचं नाव हे कृष्ण आहे आणि कृष्णा हे द्रौपदीचं नाव आहे. त्याच्यासाठी जर तुम्ही कृष्णाचा जप करत असाल, राम कृष्ण हरी, राधे कृष्ण राधे कृष्ण असं जर करत असेल तर राधा कृष्ण कृष्ण म्हणतो आपण, तर चुकून असं तोंडात येते, पण कृष्ण हे नाव द्रौपदीचं आहे हे लक्षात घ्या. आणि कृष्ण म्हणजेच आपले भगवान नारायण, त्यांचं नाव म्हणजे कृष्णा. आणि ते राधा नावाने अत्यंत प्रिय वाटणारं त्यांना राधा नाव. तर अगोदर राधा कृष्ण राधा कृष्ण राधे राधे कृष्ण कृष्ण असं म्हणून तुम्ही जप करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.